मित्रांनो, हा बघा बारकी दांडी काढतो, म्हणजे दांडी म्हणजे आपला छोटा
खरडा आणू का?
काय पण हा, कशा पण लागतंय.
मासा काढतो
थांबती राहू दे बाहेर.
आणि तोच मासा आता गलाला लावतो आणि त्या गलाला बघा त्याच माशाला आता मोठा मासा लागेल.
हमको तो पता ही है सब का हो रहा है.
बघू. हा छान. हा आता फेक पाण्यामध्ये.
अभी बिग फिश आने वाला है हमारा करवाल.
बिग फिश आने वाला. करवल नाही तर वरस. एवढा लांब फेकला तर मग मासा लवकर लागणार. आता बघा काय तुम्ही.
ओ भाई
हा, मोठा लागलाय.
देख रे, देख रे, देख.
आणि हे बघा, हे बाबा आली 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 आली. हे बघा, ही वरस लागले त्या छोट्या माशावरती.
व्हिडिओ काढून व्हिडिओ.
हे बघ, लय मोठे आहे.
हे बघा, खूप मोठ.
किलोचे असेल. हे बघ, दाखव. हे बघ किती मोठा, लय मोठे आहे.
वा वा वा, किती किलो आहे?
असेल एक 4-2 किलो.
बस जास्त.
1 4 2.